छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी,
जय शिवाजी.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करते. तसेच व्यासपीठावर जमलेले माझे सर्व मान्यवर आणि खाली माझे जमलेले सर्व बळीराजा, शेतकरी बंधू आणि माझ्या माता भगिनी, आपणा सर्वांना प्रेमाचा जय महाराष्ट्र. ज्या छत्रपतींनी हे स्वराज्य घडवले आणि ज्या छत्रपतींना ज्यांनी घडवले त्यांना जिजाऊ म्हणतात. आणि आज दादा इथे या बसलेल्या सगळ्या माझ्या सावित्रीच्या लेकी आणि ह्या सगळ्या माझ्या झाशीच्या राणी आणि ह्या सगळ्या माझ्या जिजाऊ माता आहेत. आज कांद्याची लागवड ठेवून शिवसेनेच्या प्रेमापोटी दादा आज या महिला माझ्या इथे आलेल्या आहेत. नाही तर आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोण जातंय कुठं, पण प्रेम आहे. हे प्रेम शिवसेनेवर आहे, हे प्रेम शरददादांवर आहे, म्हणून आज आम्ही सर्व इथे आलो. आता मगाच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणी आहेत. दादा, ह्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने जास्त बोलत नाही, फक्त एवढंच सांगते, स्वराज्याचं तोरण छत्रपतींनी बांधलं, ती प्रेरणा जिजाऊंनी दिली. या गटाचं, सावरगाव गटाचं जे धोरण आपण आखलंय आणि जो झेंडा आपल्याला फडकवायचा आहे तो आमच्या माता भगिनीशिवाय होणार नाही. जोपर्यंत आमच्या माता भगिनी हो म्हणणार नाही तोपर्यंत काही बदल होणार नाही. आणि ह्या करतील तेच परिवर्तन होणार का नाही? परिवर्तन होणार का नाही? अरे मग बोला ना, दमले का काय? दादा, ह्या सगळ्या माता भगिनींच्या वतीने मी सांगते, आमचा शिवसेनेचा झेंडा सावरगाव कुसूर गटा हा फडकणाराच. गुलाल तयार ठेवा तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.